जय शिवराय मित्रांनो, ट्रेकर अक्षय या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आज चाललोय किल्ले रायगडावर, जी आपल्या स्वराज्याची राजधानी सुद्धा आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा तो सुद्धा याच किल्ल्यावर झाला. तर चला मग जाऊया आपण किल्ले रायगडावर.
साधारणतः सकाळी सहा वाजता आम्ही पनवेलवरून निघालो आणि सोबत दोन बाईक्स आणि एक फोर व्हीलर होती. मानगावच्या पुढे डावीकडे आपल्याला ही कमान दिसते. तिथून आतमध्ये आपल्याला रायगड किल्ल्याकडे येण्याचा मार्ग आहे. रायगडच्या पायथ्याशीच हे पाचाड गाव आहे. पाचाड गावापासून थोडं पुढं आल्यावर आपल्याला माँसाहेब जिजाऊंची समाधी पाहायला मिळते. तिथे दर्शन घेऊन आम्ही किल्ले रायगडावर निघालो. रायगड किल्ल्याच्या पायथ्याशीच हा चित्त दरवाजा आहे. तिथून आम्ही ट्रेक करायला चालू केलं. सकाळचे साडेदहा वाजले होते तेव्हा आम्ही गड चढायला सुरुवात केली. या पायऱ्यांच्या इथून दिसणारा टकमक टोकचा सुंदर असा हा नजारा. वरचा पायरी मार्ग बंद असल्यामुळे आम्हाला खालच्या दिशेने पायवाटेने जावे लागले. चित्त दरवाजापासून महादरवाजापर्यंत येण्यासाठी साधारणतः चौदाशे ते पंधराशे पायऱ्या आहेत. थोडे पुढं आल्यावर आम्ही थोडी विश्रांती घेतली.
रविवार असल्याकारणाने गडावर खूप प्रमाणात गर्दी होती. जर तुम्हाला संपूर्ण गड व्यवस्थितरित्या पाहायचा असेल तर तुम्ही वीक ऑफ सोडून जाऊ शकता. इथे आपल्याला किल्ल्यापर्यंत जाताना भरपूर दुकाने मिळतात. कसं वाटतंय तुम्हाला संदीप भाऊ?
एकदम छान वाटते. पहिल्यांदा गड चढल्याची आनंदच काय वेगळा आहे, मजाच काय वेगळी आहे.
तसेच आम्हाला माकडांची पिल्ले आणि काही माकडे पाहायला मिळालीत. समोरच आपल्याला पाण्याचा छोटासा झरा पाहायला मिळतो. हे पाणी तोंड वगैरे धुण्यासाठी उपयुक्त आहे. आमच्यासोबत आज आला होता हा छोटासा कृष्णा. तुम्ही जर वरती बघितलं तर काही दुर्गसंवर्धक या शिड्यांवरून उतरून किल्ल्याची साफसफाई करत होते. पुढे आल्यावर आपण किल्ल्याच्या महादरवाजापाशी पोचतो. खरं तर वरून पाहिलं तर या दरवाजाचे बांधकाम हे गोमुख पद्धतीचं आहे. पुढे आल्यावर आपल्याला हा एक मलखांब पाहायला मिळाला. तसेच या तलावाला हत्ती तलाव असे म्हणतात. या तलावाच्या डाव्या साईडलाच बजरंगबलीची मूर्ती पाहायला मिळते आणि त्याच्या बाजूलाच पाण्याचं एक टाकं पाहायला मिळतं. यामध्ये आम्हाला छोटे छोटे मासे पाहायला मिळाले. तलावाच्या वरच्या बाजूस आई शिरकाई देवीचं मंदिर आहे. याला होलीचा माळ म्हटले जात असे. जसे शिमग्यात मार्चमध्ये होली पेटवली जात असे, तसेच शिवकालात सुद्धा या रायगडावर होली पेटवली जात होती.
होलीच्या बाजूलाच आपल्याला बाजारपेठ पाहायला मिळते. पूर्वीच्या काळी घोड्यावरून बाजार केला जात होता, त्यामुळे या बाजारपेठांची उंचीसुद्धा जास्त आहे. रायगडावरील बाजारपेठ ही नगारखान्याच्या उत्तरेस असून दोन्ही बाजूंना दुकाने व मध्ये एक प्रशस्त मार्ग अशा या बाजारपेठेची रचना आहे. बाजारपेठेत एका बाजूस बावीस व दुसऱ्या बाजूस बावीस अशी एकूण चव्वेचाळीस दुकाने ती एकमेकांना एका भिंतीने जोडली गेली आहेत. सध्या या दुकानांची ज्योती आणि पायऱ्या व भिंती दिसून येतात. भूक लागल्या कारणाने आम्ही एका ठिकाणी विश्रांती घेऊन जेवण करून घेतले. इथे आम्हाला काही खोल्यांचे अवशेष पाहायला मिळाले. समोरच आपल्याला जगदीश्वराचं मंदिर दिसतं. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज दररोज सकाळी आणि संध्याकाळी जगदीश्वरांच्या दर्शनासाठी येत असत. याची रचना मशिदीसारखी आहे, कारण खालून जर शत्रूने पाहिले तर त्यांना मंदिर न वाटता मशीद असावी आणि ते समजून ते हल्ला करणार नाहीत किंवा तोडफोड करणार नाहीत. बाजूलाच नंदीजींची दगडाची एक मूर्ती पाहायला मिळते. मंदिराच्या आतमध्ये गेल्यावर एकदम थंडगार असं वातावरण पाहायला मिळते. या मंदिरात देखील मारुतीरायांची मूर्ती पाहायला मिळते. याच पिंडीला छत्रपती शिवाजी महाराजांचा स्पर्श झाला आहे. खरंच खूप छान वाटतं जेव्हा लहान मुलं सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनाला येतात.
पुढे आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या इथे पोहोचतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या बाजूलाच वाघ्या नावाच्या श्वानाची सुद्धा समाधी आहे. चौदा वर्ष हिरोजी इंदुलकरांनी रायगडाचं बांधकाम केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या कामाचं बक्षीस म्हणून काय पाहिजे असे विचारले असता हिरोजी इंदुलकरांनी एका पायरीवर आपलं नाव कोरण्याची अनुमती मागितली. त्यावर असे लिहिले आहे की सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. जगदीश्वरांचं दर्शन झाल्यानंतर आम्ही टकमक टोककडे निघालो. टकमक टोक पूर्वीच्या काळी स्वराज्यात जे गद्दार होते किंवा स्वराज्याच्या विरोधात जे काम करणारे होते त्यांचा याच टकमक टोकावरून कडेलोट केला जात असे. तुम्ही जर कधी या टकमक टोकावर आलात तर आपल्याला थंडगार अशी हवा अनुभवायला मिळते. रायगड हा किल्ला निसर्गतःच अतिशय भव्य, उंच आणि दुर्गम असा असल्याने या किल्ल्यावरील निसर्गनिर्मित स्थळे सुद्धा दुर्गमच आहेत. समुद्रसपाटीपासून अंदाजे आठशे ऐंशी मीटर असा उंच टकमक टोक आहे. रायगड किल्ल्यास पूर्वी नंदादीप असे जे नाव होते त्या नंदादीपाचे टोक म्हणजेच टकमक टोक, कारण टकमक टोकामुळे रायगडाचा आकार दुरून एखाद्या नंदादीप्रमाणेच दिसून येतो. टकमक टोक हे रायगडाचे एवढे उठावदार टोक आहे की लांबून जरी रायगडाकडे पाहिले तर टकमक टोक लगेच दिसतो. इथे आम्हाला काही जीवघेणे स्टंटबाजी करणारी पोरं दिसली. असे जीवघेणे स्टंट करून जीव धोक्यात घालणे योग्य नाही.
टकमक म्हटलं की टोपा दृश्य पाहिलं की माणूस उन्मत्त, टोक म्हटलं की माची. त्या काळची लोक चोरी लबाडी करायची फिरकी, अशा गुन्हेगारांना पोत्यामध्ये बांधायचं आणि टकमक टोकावर शिक्षा दिली जात होती. छत्रपतींनी मात्र कोणाला लोटलं नाही आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज कोणाला सोडलं, चुकीला माफी नव्हती. टकमक टोकाच्या बाजूला एक कोठार दिसतात, दारुगोळ्याचे कोठार. तोफेला आणि गोळी ती साठवायची. गडाच्या दोन्ही बाजूला आहेत, दक्षिणेकडे आणि उत्तरेकडे. पण दक्षिणेकडचा हल्ला इंग्रजांनी केला, ते दारुगोळ्याचं कोठार उद्ध्वस्त केलं. बाजारपेठ पाहत असताना एक दुकानाची रचना पहा, पुढे दुकान मांडायचे, मध्ये गोडाऊन, मागे राहण्यासाठी. पायऱ्या पहा, पायऱ्या दुकानाच्या आतील भागात आहेत. जसे आता पायऱ्या दुकानाच्या बाहेर पाहतो, त्या काळामध्ये अतिक्रमण लोक.
राजवाडा, शिरकाई मंदिर ते बाजारपेठ या दरम्यान मोठे पटांगण केले आहे व त्याचे नाव ठेवले होलीचा माळ. इथे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे दर्शन घेऊन नगारखान्याकडे निघालो. नगारखाना. या नगारखान्याची उंची जवळपास बावन्न फूट इतकी आहे. पूर्वी याच जागी सनई चौघडे आणि नगारे वाजवले जात असे. नगारखान्यातून पुढे गेल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राजदरबार पाहायला मिळतो. तसेच महाराजांचे सिंहासन पाहायला मिळते. याच ठिकाणी बत्तीस मानाचे सुवर्ण सिंहासन साकारण्यात आले होते. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला याच ठिकाणी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला होता. पुढे आल्यावर आपल्याला राजवाडा पाहायला मिळतो. अठराशे अठरा साली इंग्रजांनी रायगड किल्ला जाळून टाकला. जवळजवळ अकरा दिवस रायगड जळत होता. यामध्ये इमारती जळून खाक झाल्या आणि आता आपल्याला फक्त दगडाचे अवशेष पाहायला मिळतात.
हेच ते ठिकाण जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा होता. तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाले आणि हीच ती जागा जिथे महाराजांनी आपला देह ठेवला. थोडं पुढे आल्यावर आपल्याला राण्यांचे महाल पाहायला मिळतात. छत्रपती शिवाजी महाराजांना आठ पत्नी होत्या, परंतु रायगडावर आपल्याला सहा महाल पाहायला मिळतात, कारण महाराजांच्या पहिल्या पत्नी सईबाई राणीसाहेब यांचं राजगड किल्ल्यावरतीच निधन झालं होतं आणि पुतलाबाई राणी सरकार या रायगड या किल्ल्याच्या पायथ्याशी पाचाड या गावी मासाहेब जिजाऊंच्या राजवाड्यात सेवेसाठी होत्या. इथे राण्यांच्या प्रत्येक महालांची रचना ही एकसारखीच आहे. हा आहे पालखी दरवाजा. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या पालख्या याच दरवाजातून किल्ल्यावर जायच्या. रायगडावर एकूण तीन मनोरे आहेत. एक बालेकिल्ल्यात राजवाड्याला लागून आहे, तर दोन बालेकिल्ल्याच्या बाहेरील बाजूस पाहायला दिसतात. राजवाड्याला लागून जो मनोरा आहे त्याला सध्या एक मजला आहे आणि तोही छतविरहित आहे व बाकीचे दोन मनोरे गंगासागर तलावाच्या काठावर आहेत. समोरच एक गुफेतून पायरीमार्ग पाहायला दिसतो. या गुफेतून आपण मनोऱ्यांच्या आतमध्ये जाऊ शकतो.
या मनोऱ्यातून समोरच आपल्याला गंगासागर तलाव पाहायला मिळतो. असं म्हटलं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांनी एखादी मोहीम जिंकल्यानंतर याच मनोऱ्यांच्या सातव्या मजल्यावरून भगवा फडकवला जात असे. असं म्हटलं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक सोहळा झाला होता तेव्हा सप्त नद्यांचं पाणी हे याच तलावात सोडण्यात आले होते. तसेच या तलावातलं पाणी बाराही महिने आटत नाही असे याचे वैशिष्ट्य आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.